अक्षयतृतीयेला माळीवाडा परिसरात शेतकरी बांधव दगड उचलून करतात सालदारकी निश्चित. अक्षयतृतीया ही शुभ मुहूर्ताची पर्वणी मानली जाते. या दिवशी अनेक ठिकाणी विविध पारंपरिक प्रथा जपल्या जातात. नंदुरबार शहरातील माळीवाडा परिसरात दरवर्षी अक्षयतृतीयेच्या दिवशी एक आगळी वेगळी परंपरा पाहायला मिळते. येथील शेतकरी बांधव शेत सालदारकीची सुरुवात करण्याआधी विशेष विधी पार पाडतात. ही प्रथा म्हणजे दगड उचलण्याची पारंपरिक प्रथा. या प्रथेप्रमाणे शेतकरी बांधव जमिनीवर ठेवलेला मोठा दगड उचलतात आणि तो त्यांच्या ताकदीप्रमाणे उचलण्यात यशस्वी झाले तर ते त्या वर्षीच्या सालदारकीस पात्र ठरतात असा विश्वास आहे. या दगड उचलण्याच्या विधीमुळे वर्षभर शेतीत मेहनत करण्याची तयारी, शारीरिक क्षमता आणि आत्मविश्वास यांची प्रतिकात्मक चाचणी घेतली जाते. या प्रसंगी परिसरातील राजकीय, सामाजिक क्षेत्रातील मान्यवर तसेच शेतकरी बांधव उपस्थित होते. सुरेश सुतार, sanwadmarathilive, Nandurbar.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा, बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न.